नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत मासळ येथील जिल्हा परिषद शाळेचे सुयश. खो खो स्पर्धेत पटकाविला प्रथम क्रमांक. शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत तालुकास्तरीय शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव क्रीडा संमेलन आयोजित केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक 28, 29 व 30 डिसेंबर या 3 दिवसीय क्रीडा संमेलनाचे आयोजन राजनी येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत करण्यात आले होते. या 3 दिवसीय क्रीडा संमेलनाचा समारोप 30 डिसेंबर रोजी झाला. या क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासळ येथील चमूने खो खो स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोथली येथील चमूला हरवून प्रथम क्रमांक पटकाविला. त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक राऊत, शिक्षक वानखेडे, रामटेके, डोंगरे, शिक्षिका वलथरे मॅडम, करंजकर मॅडम, दिगोरे मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डोमेश्वर सोनटक्के, सरपंच प्रणय लांजेवार, सुनील लांजेवार, पुरुषोत्तम बारसकर आदींनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.